नमस्कार, आज शिकणार आहोत आपण पाच ते पाच डॉटची खूपच सुंदर आणि सोपी रांगोळी. पूर्ण बघा व्हिडिओ म्हणजे कळेल. अगदी सोप्यात सोपी रांगोळी आणि सुंदर दिसणारी आपल्या रांगोळी होणारे. शेवटपर्यंत आपला व्हिडिओ बघा. पाच ते पाच मी बघा डॉट टाकून घेते. अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला डॉट टाकून घ्यायचं आहे.
हे बघा, पाच ते पाच डॉट पाडून घेतले आणि तीन रेषांमध्ये तीन डॉटमध्ये रेष ओढून वरतीही आपल्याला ओढून घ्यायचं आहे. इकडूनही तीन डॉटमध्ये रेष ओढून वरूनही आपल्याला अशा पद्धतीने त्रिकोण तयार करत जायचं आहे. इथूनही तीन डॉट, इथूनही आपल्याला त्रिकोण आकारात अशा रेषा ओढून घ्यायच्या आहेत. इथूनही तीन डॉट, नंतर वरती हे बघा अशा पद्धतीने इथूनही आपल्याला रेषा ओढून घ्यायच्या आहेत. चौकोन आकार असा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. इथून सरळ जे दोन डॉट आहेत ना त्याला सरळ रेष ओढून इथंही दोन डॉटला सरळ रेष, इथूनही दोन डॉटला सरळ रेष, इथूनही आपल्याला सरळ दोन डॉटला रेष ओढून घ्यायचे. नंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यापेक्षा थोडी छोटी, अजून त्याच्यापेक्षा छोटी अशा रेषा ओढून घ्यायच्या आहे. थोडी मोठी, मोठ्यापेक्षा छोटी आणि अजून छोटी, याच्यापेक्षा छोटी आणि अजून छोटी, छोटी आणि अजून त्याच्यापेक्षा अशी छोटी, अशा रेषा ओढून घ्यायच्या आहे. जी रेष ओढली आहे त्याच्यापेक्षा आपल्याला बाजूला छोटी आणि अजून छोटी घ्यायची आहे. इथंही जी रेष आहे त्याच्यापेक्षा थोडी छोटी आणि बाजूला अजून छोटी, हे बघा अजून छोटी, आणि इथून गोल करून घ्यायचं आपल्याला मध्य आकारामधून, तर इथं भिडवायची आपल्याला गोल आकारात. हे बघा इथूनही आपल्याला डबल रेष आणि जी छोटी रेष आहे तिलाही गोल, इथूनही आपल्याला गोल करून घ्यायचं आहे. जी मोठी रेष आहे तिथून आपल्याला मध्यभागी, आता त्याच्यापेक्षा छोटी तिलाही गोल आणि अजून तिलाही गोल, इथूनही आपल्याला गोल करून घ्यायचं आहे. बघू शकता मधून घ्यायचं आपल्याला.
ही मोठी रेषपासून मध्यभागी, नंतर त्याच्यापेक्षा छोटी ती, नंतर अजून छोटी ती. हे बघा दोन नंबरची रेष, नंतर ही खालची छोटी रेष गोल करून घ्यायची आपल्याला. इथंही त्याच पद्धतीने दोन नंबरची आणि तीन नंबरची, इथूनही गोल आणि जी छोटी आहे तिथूनही गोल, इथंही सेम त्या पद्धतीने. हे बघा आता तीन नंबरची, इथून आपल्याला कलर भरून घ्यायचा आहे. मी काल लाल कलर भरून घेते बघा त्रिकोणमध्ये. व्यवस्थित आपल्याला कलर भरून घ्यायचा आहे. पहिले कडेने भरायचा आहे, कोपऱ्याने, नंतर मध्ये टाकायचा आपल्याला. थोडे पिवळे डॉट टाकून घ्यायचे आहेत आपल्याला मुठीने. इथंही आपल्याला त्रिकोण आकार असा घेऊन घ्यायचा आहे दोघं बाजूने बघा, इथूनही वरती आणि इकडून वरती, इकडूनही वरती आणि इकडूनही वरती, त्रिकोण असा आकार आपल्याला घेऊन घ्यायचा आहे. इथूनही तिथं मध्ये रेषा पाडून घ्यायच्या आहेत आपल्याला. अशा रेषा ओढून घ्यायच्या आहेत आपल्याला क्रॉसमध्ये. नंतर ह्या साईडने इथून आपल्याला अशी गोल डिझाईन त्या बाजूने, नंतर ह्या बाजूने आणि एक अजून मधी असं गोल करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला सगळीकडे डिझाईन काढायची आहे. इकडून गोल, इकडून गोल, वरून गोल, हे बघा इकडून गोल, मधूनही आपल्याला गोलच करून घ्यायचं आहे. इथं एक एक डॉट पाडून घेणार आहोत आपण चुटकीने. त्याला बोटाने आपल्याला पंच करून घ्यायचं आहे. हे बघा ह्या बाजूने कळी आणि ह्या बाजूने गोल कळी, हाफ राऊंडमध्ये वरतीही आपल्याला गोल अशी फ्लावर काढायचे आहे. मध्ये रेषा ओढून घ्यायच्या आहेत हलक्या हलक्या. आजूबाजूने गोल करून वरतीही आपल्याला गोल करून घ्यायचे आहे आणि मध्ये रेषा टाकून घ्यायच्या आहेत. खूपच सुंदर अशी आपली रांगोळी तयार होते, बघू शकता. नक्की ट्राय करा, नक्की येईल तुम्हालाही. आणि माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ, शिकवण्याची पद्धत. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जा, युजफुल व्हिडिओ असतात माझे आणि भरपूर शिकवण्याचे मी व्हिडिओ आणणार आहे. हे बघा एक एक डॉट पाडून घ्यायचे आपल्याला. ज्यांनी माझ्या शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला असेल त्यांना thank you आणि धन्यवाद. इथंही आपल्याला छोटे छोटे टिपके टाकून घ्यायचे आहेत गोल आकारात. बोटाने थोडं वरती करत जायचं आपल्याला.